बी सुदर्शन रेड्डी हे आहेत इंडी आघाडीनं उपराष्ट्रपती पदासाठी निवडलेले उमेदवार. त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड पाहिला तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. नक्षलवाद्यांचा बचाव. बी सुदर्शन रेड्डी यांनी जज असताना काँग्रेसी आणि लेफ्टिस्ट अजेंड्याला मोठ्या प्रमाणात खतपाणी घातलं. नक्षलवाद्यांचा बचाव करण्यासाठी त्यांनी सलवा जुडूम केस बंद करण्याचा निर्णय दिला आणि नक्षलवाद्यांना एक प्रकारे नवसंजीवनीच दिली. तज्ज्ञांच्या मते हा निर्णय आला नसता तर 2020 पर्यंत नक्षलवाद संपुष्टात आला असता. असंख्य सैनिक आणि सामान्य लोकांचे जीव वाचले असते. भोपाळ वायू दुर्घटनेतील आरोपींची सुटका. बी सुदर्शन रेड्डी यांनी गांधी घराण्याच्या सांगण्यावरून या केसमधील दोषींना वाचवलं. भोपाळ वायू दुर्घटनेतील हजारो पीडितांना न्याय नाकारला आणि प्रकरण पुन्हा उघडण्यास नकार दिला. इस्रायलला शस्त्रास्त्र निर्यात करण्याविरोधात याचिका दाखल केली. इस्रायलला शस्त्रास्त्र निर्यात थांबवण्यासाठी याचिका दाखल करून भारताची सुरक्षा निर्यात थांबवली. यातून भारताचं आर्थिक नुकसान तर झालंच, पण वैश्विक स्तरावर भारताची प्रतिमा डागाळली. देशविरोधी तत्वांना पाठिंबा आणि भारतीय सैन्याचा विरोध. लोकायुक्त असताना बी सुदर्शन रेड्डी यांनी वेळोवेळी देशविरोधी तत्वांना पाठिंबा दिला आणि भारतीय सैन्याला कमजोर करण्याचा वारंवार प्रयत्न केला. त्यांनी आर्मी मेडिकल कॉलेजमध्ये भारतीय सैनिकांच्या मुलांना आरक्षण देण्यावर बंदी आणली. असे हे दहशतवादावर शिथिल असलेले, नक्षलवाद्यांप्रती सहानुभूती असलेले, पीडितांच्या न्यायाकडे दुर्लक्ष करणारे आणि राष्ट्रहिताच्या पूर्णपणे विरोधात असलेले नेते इंडी आघाडीनं उपराष्ट्रपती पदासाठी निवडले, यात काहीच नवल नाही. कारण त्यांना आपले अजेंडे चालवण्यासाठी अशाच कळसूत्री बाहुल्यांची गरज असते.